फक्त तुमच्या या यूट्यूब मार्फत मी एक अ, सगळ्या जे बैलप्रेमी आहेत आणि जे बैल शौकीन आहेत, जे शेतकरी आहेत, आता हा उन्हाळ्याचा महिना आहे, आपल्यानी जेवढं होतं आपण बघा लाखो रुपये बैलांच्या मागे घालवतो. <clears throat> आपल्या गावामध्ये ठी- ठिकाठिकाणी पाण्याची व्यवस्था नसते. ही जनावरं जे फिरतात, गायी फिरतात, तर खरंच तुम्ही जर बैलप्रेमी असाल तर आपल्या अ, गावा ठिकाणी जिथे पाण्याची व्यवस्था नाही ते छोटासा कुंड बनवा. कुंडमध्ये आपले टँकर वगैरे इकडे तिकडे चालूच असतात आपल्या गावखेड्यामध्ये असे, तिथे आपले पाण्याची व्यवस्था करा. कारण की या उन्हाळ्यामध्ये तो मुका जनावर पाण्यासाठी वन वन फिरत असतो. खरंच तुम्ही बैलप्रेमी असाल आणि खरंच तुम्ही जनावरांवरती प्रेम करत असाल तर ती व्यवस्था बैलांसाठी कराल. तुमच्या सगळ्या गोष्टीमध्ये देव भला करेल. ही एक नम्र विनंती सर्व बैलगाड्यांवाल्यांना मी करतो. मी आजच म्हणजे युट्यूबर मार्फत आज सगळ्यांना तुम्हाला आवाहन करतो, मी आजच आमची खदान आहे, खदानाच्या इकडे आमची सगळी अशी जनावरं मोकाट फिरतात, त्यांच्यासाठी एक कुंड बनवणार आहे. माझे टँकर आहे, टँकरने तिथं पाण्याची त्यांच्यासाठी व्यवस्था करणार आहे. तुम्हीही करा, खूप समाधान भेटेल आणि खूप लाभ लागेल. धन्यवाद. तुमचंही खूप खूप धन्यवाद.